सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचे पती तुमच्यावर रागवतात किंवा तुम्हाला तुमचे पती थोडीही तुमच्या शब्दाला किंमत देत नाही, तुमच्या पतीकडे पैसे येत नाही, त्यामुळे तुमच्या घरात खूप वादविवाद होतात. त्याचबरोबर घरात पैसे येत नाही त्यामुळे अडीअडचणी निर्माण होतात आणि त्यामुळे लहान लहान ज्या कटकटी असतात त्या मोठमोठ्या होत जातात, घरातली भांडणं वाढतात, घरातला वातावरण खराब होतो. पती खूप त्रास देतात, छोट्या छोट्या गोष्टीतनं त्रास द्यायला लागले की ते वाद जे आहेत ते मोठे होतात. अशा वेळेला काय करायचं? खूप महिलांच्या कमेंट आहेत पती प्रेम करत नाही. तर पती आज जर मी उपाय जो तुम्हाला सांगते, तुम्ही जर तो केला तर पती प्रेमही करतील आणि पतीकडे भरपूर पैसेही येतील. आता काय करायचं? ज्यांचे पती खूप छोट्या छोट्या गोष्टीतनं रागवतात, छोट्या छोट्या गोष्टीतनं वाद होतात, त्यांनी काय करायचं? आजचा शनिवार आहे, तुम्ही कुठल्याही शनिवारी करू शकता, गरजेचं नाही की आजच्या शनिवारी करायला पाहिजे, कुठल्याही शनिवारी काय करायचं? शनिवारच्या दिवशी आपल्या हातात एकवीस लवंगा घ्यायच्या, ज्या आपण अख्ख्या मसाल्यात वापरतो त्याच लवंगा घ्यायच्या, व्यवस्थित अखंडित घ्यायच्या. एकवीस लवंगा हातात घ्यायच्या आणि त्या त्या ज्या लवंगा आहेत ह्या देवघरात आपल्या ठेवताना पतीचं आठ वेळेला नाव घ्यायचं. जे पण तुमच्या पतीचं नाव असेल, रुपेश, दीपेश, गणेश, काहीही नाव असेल त्या पतीचं तुमच्या नाव घ्यायचं आठ वेळा. एकवीस लवंगा उजव्या हातात घ्यायच्या, आठ वेळा पतीचं नाव घ्यायचं, त्या लवंगा देवघरात ठेवायच्या एखाद्या छोट्याशा भांड्यात. आता काय करायचं? रविवारी उठायचं, आंघोळ करायची, लवकर लवकर उठा, आंघोळ करा छानपैकी. त्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत ह्या लवंगा काही कापुराच्या वड्या घ्या आणि एखाद्या भांड्यात ह्या लवंगा जाळून घ्या. असे किती दिवस करायचे? असे आठ शनिवार करायचे आणि आठ शनिवार करायचे, प्रत्येक वेळेला एकवीस लवंगाच घ्यायच्या आणि हा उपाय आठ शनिवार करायचा. बघा ह्याने काय होईल, तुमचे पती अगदी खूप रागीट झालेले आहेत, क्रोध करतात, राग करतात, हा राग शांत होईल आणि तुमच्यावर प्रेम करतील. आता पुढचा उपाय, ज्यांचे पती खूप राग करतात शिवाय प्रेमही करत नाही, त्यांच्याकडे पतीकडे पैसेही नाहीयेत, पैसेचे पैसे येण्याचे मार्ग जे आहेत खुले होण्यासाठी काय करायचं? आता हा जो उपाय आहे हा फक्त महिलांसाठीच आहे, दोन्ही उपाय फक्त महिलांसाठीच आहेत. काय करायचं? रात्री ज्या वेळेला आपण झोपतो म्हणजे पूर्ण सर्व काम होतं, पती झोपले तर त्याच्या आधी पती झोपले की तुम्हाला काय करायचंय, तुम्ही उठायचं आहे आणि एक छोटीशी अत्तरची बॉटल लागेल त्याला, अत्तर घ्यायचं आहे आणि पतीच्या पतीच्या पायाच्या तळव्याला आपल्या रिंग फिंगरने तिथे अत्तर लावायचं आहे, अत्तर लावायचं आहे. त्यानंतर तेच जे अत्तर आहे हे आपल्या कपाळावर सुद्धा लावायचं आहे. हा उपाय सतत सात दिवस करायचा आहे. ह्याने पती खूप क्रोध करत असतील तर ते तुमच्यावर प्रेम करतील आणि शिवाय तुम्ही पैशांच्या अडचणीत आहात, म्हणजे पतीकडे जास्त पैसे येत नाही, तर ते पैसे येण्याचे मार्ग सुद्धा खुले होतील. आता दोन्ही गोष्टी, दोन्ही मी उपाय सांगितले, त्यासाठी तुम्ही स्वतः सुद्धा काहीतरी प्रयत्न करा. थोडासा राग येत असेल तर तुम्ही समजून घ्या, दोघांकडून समजू समजूतदारपणा असेल तर कधीही छोटे छोटे वाद हे विकोपाला जात नसतात. आता दोन्ही उपाय तुम्ही करू शकता. आणि पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे आठ शनिवार, दुसरा उपाय करायचा आहे सात दिवस. ह्याने नक्कीच तुमचे पती तुमच्यावर प्रेम करतील, तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, कारण पैसा येणार आहे. तर आता छोटे छोटे उपाय तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.